नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच पक्षात वेगवान घडामोडी घडताना दिसत आहेत. गेल्या चार वर्षांपासून रखडलेल्या निवडणुकांना अखेर मुहूर्त मिळाला आहे. त्यामुळे अनेक दिवसांपासून इच्छुक असलेले नेते मंडळी तयारीला लागले आहेत. जून दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी चाळीस आमदार व तेरा खासदार आपल्यासोबत नेले होते. शिवसेनेत उभी फूट पडल्यापासून मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना कायम आमनेसामने उभ्या ठाकल्या आहेत. महायुतीत जाऊन शिंदेंची सद्यस्थिती, भाजपने केलेला गेम आणि शिंदेंनी केलेली बंडखोरी सध्या महागात पडलेली पाहायला मिळत आहे. शिंदेंनी दोन हजार बावीसमध्ये बंडखोरी केल्यानंतर काही काळ लोटल्यानंतर काही नगरसेवक मधल्या काळात शिंदे यांच्या गळाला लागले होते. त्यात भाजप शिंदे या महायुतीमध्ये शिंदेंना मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत किती जागा देणार यावरही मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. यावर्षी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने पारडे पालटले आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत मनसेने पन्नासपेक्षा अधिक जागांची मागणी केली असल्याचे वृत्त समोर आले आहे. शिवसेना पक्षफुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या नगरसेवकांच्या प्रभागात मनसेही आपली ताकद दाखवणार असल्याचे वृत्त आहे. शिंदेंच्या शिवसेनेला ज्या जागा सोडणार आहेत त्या ठिकाणी त्या जागा मनसेला देण्यात असल्याची माहिती मिळत आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या खेळीचा मोठा फटका एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बसण्याची शक्यता आहे. एक म्हणजे शिंदेंच्या उमेदवाराला मनसेने रोखायचे आणि भाजपला उद्धव ठाकरे गटाने रोखायचे अशी रणनीती आहे. त्यामुळे ही रणनीती यशस्वी करण्यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत.